नमस्कार शेतकरी बांधवांनो, साधी माणसं हवामान अंदाजामध्ये आपलं सहर्ष स्वागत. चला पाहूया आजचा हवामान अंदाज. आज सुद्धा पावसाचा जोर हा उत्तर महाराष्ट्र, कोकण विभाग तसेच विदर्भाचे काही जिल्हे या भागात आपणाला आज जोरदार पाऊस दिसून येईल. कोकणामध्ये दरवर्षीप्रमाणे यावर्षी आतापर्यंत मोठ्या अशा स्वरूपाचा मुसळधार पाऊस अजूनही दिसून आलेला नाही. येत्या काही दिवसामध्ये कोकणात मुसळधार स्वरूपाचा पाऊस दिसून येऊ शकतो. तसेच आज उत्तर महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस दिसून येईल. नाशिक विभाग तसेच नांदेड विभाग या विभागामध्ये आज खूप मोठ्या प्रकारचा पाऊस आपणाला दिसून येईल. तसेच पश्चिम महाराष्ट्रामध्ये येत्या 2 ते 3 दिवसामध्ये आपणाला खूप मोठ्या प्रकारचा पाऊस दिसून येऊ शकतो. तसेच पश्चिम महाराष्ट्रामध्ये आजसुद्धा अनेक जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण राहील. त्यामध्ये सोलापूर, सांगली, सातारा, लातूर, धाराशिव आजूबाजूचे जिल्हे या जिल्ह्यामध्ये आपणाला आज ढगाळ वातावरण दिसून येईल. सोलापूर आणि सांगलीमध्ये सुद्धा ढगाळ वातावरण दिसून येईल. विरळ स्वरूपामध्ये तुरळक ठिकाणी हलक्या सरी दिसून येतील. सोलापूर जिल्ह्यात अकलूज, वेळापूर तसेच करमाळा या भागामध्ये आज स्थानिक वातावरण बनवून विरळ स्वरूपामध्ये हलक्या सरी आपल्याला दिसून येऊ शकतात. तसेच सांगली जिल्ह्यातील जत, कवठेमहांकाळ, मान, खटाव, विटा या भागात सुद्धा आज आपणाला तुरळक ठिकाणी हलक्या सरी दिसून येऊ शकतात. तसेच या जिल्ह्यामध्ये सर्वदूर असा पाऊस नाही, तुरळक ठिकाणी हलक्या सरी दिसू शकतात. कोल्हापूरचा घाटमाथा या भागात पाऊस दिसून येऊ शकतो. तसेच पुणे जिल्ह्यातील घाटमाथ्यावर आज पाऊस दिसून येईल. साताऱ्याच्या घाटमाथ्यावर आज पाऊस दिसून येईल. आणि येत्या काही दिवसामध्ये पुन्हा एकदा पश्चिम महाराष्ट्रामध्ये पावसाला जोरात सुरुवात होणार आहे. दररोजचा हवामान अंदाज पाहत राहा, अपडेट आपण देत राहू. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय भारत, जय बळीराजा.